मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही आला तिथे मालवणला तर तुम्हाला इथे मालवण जेटीवरून तुम्हाला इथे, तर मित्रांनो आम्ही तिकीट्स जी आहे ती खरेदी केलेली आहे बोटची, सात तिकिटी खरेदी केलेली आहे. कारण की तर मित्रांनो ही आमची बोट आहे आणि या बोटीतून आम्ही जाणार आहोत किल्ल्यावरती. तर ही मित्रांनो हाय करा. तर या ही पण आता फायनली मित्रांनो आम्ही मालवण किल्ल्याजवळ आम्ही पोहोचलेलो आहे, ज्याला राजकोट किल्लासुद्धा असं म्हटलं जातं. आणि आता तर मित्रांनो हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. तर थोडंसं सांभाळून, कारण की पायऱ्या खूप खोलगट आहेत.
जो
आणि आम्ही किल्ल्याच्या तटवरती आहे, तुम्ही पाहू शकता, आणि मागे समुद्र आहे. तर मित्रांनो या किल्ल्याच्या एका बाजूला असा हा समुद्र, अरबी समुद्र बसलेला आहे. याची रचनासुद्धा मित्रांनो विचारही करू शकत नाही अशी रचना आहे. कारण hey guys, so welcome back to my YouTube channel. मित्रांनो आज मी आलो आहे मालवण किल्ल्यावरती आणि पाहू शकता आज मी तुम्हाला संपूर्ण मालवण किल्ला दाखवणार आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओला संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि समोर जो बाजूला जो बेल आयकॉन जो आहे तो पण प्रेस करायला विसरू नका, कारण जी नेक्स्ट माझी व्हिडिओ जी आहे ती सर्वात पहिली तुमच्यापर्यंत पोहोचो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो माझ्या या छोट्याशा चॅनलला जास्तीत जास्त भरघोस असा सपोर्ट द्या. चला तर मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आता आम्ही जाणार आहोत मालवण किल्ल्यावरती. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही आला तिथे मालवणला तर तुम्हाला इथे मालवण जेटीवरून तुम्हाला इथे बोट घ्यावी लागेल आणि बोटीतून तुम्हाला तिथे मालवण किल्ल्यावरती जावं लागेल. तर आम्ही पण आता चाललो आहे जेटीवरती, कारण की आम्हालासुद्धा आता बोटीतूनच प्रवास करून तिथे मालवण किल्ल्यावर जायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप असं सुंदर पद्धतीने मावळ्यांच्या असे स्टॅच्यू वगैरे लावलेले, खूप असं सुंदर आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला आहे जो आपल्याला त्यांची आठवण करून देते देतो. तर मित्रांनो व्हिडिओला बघा, इथे लिहिलेलं आहे मालवण जेटी आणि इकडे खूप असे प्रवासी येतात, खूप लांबून लांबून येतात. पाहू शकता, मला वाटतं इथे तिकीट काउंटर आहे, मी जरा चौकशी करतो. तर मित्रांनो आम्ही तिकीट्स जी आहे ती खरेदी केलेली आहे बोटची, सात तिकिटी खरेदी केलेली आहे, कारण की आम्ही आम्ही सात जण आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत बोटमध्ये आणि बोटीतून आम्ही जाणार आहोत किल्ल्यावर. तर मित्रांनो व्हिडिओला कंटिन्यू करा, खूप मजेशीर व्हिडिओ होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला आठवण करून देणारा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. चला आता. तर मित्रांनो ही आमची बोट आहे आणि या बोटीतून आम्ही जाणार आहोत किल्ल्यावरती. तर ही शेवटची बोट आहे आणि आमचं नशीब आहे आम्हाला शेवटची बोट भेटलेली आहे. तर आम्ही आता या बोटीमध्ये आता एंट्री करत आहोत. चला चला आहे चला मित्रांनो फायनली आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत किल्ल्यावरती. आणि तुम्ही पाहू शकता आमच्यासोबत भरपूर लोक आहेत आणि ही बोट आमची सुरू होत सुरू झालेली आहे. दाखवतो काय आणि ही शेवटची बोट आहे मित्रांनो. तर आमचं नशीब आहे की आम्हाला शेवटची बोट भेटली आणि आता आम्ही जाऊ जात आहोत मालवण किल्ल्यावरती. समोर जे तुम्हाला मित्रांनो दिसतंय हे हा आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे, मालवण किल्ला. आणि ही बोट आहे आमची. मित्रांनो हाय करा. तर ही पण आता मित्र आमच्यासोबत चाललेत किल्ल्यावरती. तर मित्रांनो आता आम्ही समुद्राच्या मधोमध आहोत, पण तुम्ही पाहू शकता मागे एक बोट चालले जी मालवण किल्ल्यावरून त्यांना परत पोहोचवते. आणि ते पॅराग्लायडिंग सुद्धा आहे, पाठी पाहू शकता तुम्ही. ते पॅराशूटच्या जागी आपण पॅराग्लायडिंग म्हणतो ते पण आहे. मित्रांनो खूप खूप वर्षांनी या मालवण किल्ल्यावर मी आलोय आणि खूप वर्षांनी बोटमध्ये मी प्रवास करतोय. तर तुम्ही पण अवश्य या. आणि मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. छत्रपती शिवाजी महाराजांची महाराजांचा हा किल्ला आहे, त्यांची आठवण म्हणून आठवण करून देतो हा किल्ला. तर मी या व्हिडिओ या किल्ल्यावरचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलोय मालवण किल्ल्याजवळ. आमची बोटसुद्धा थांबलेली आहे. तर आम्ही आता उतरणार आहोत. तुम्ही पाहू शकता बोट आमची थांबलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा समोर मालवण किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला, ज्याला राज राजकोट किल्लासुद्धा म्हटलं जातं. आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. ही आमची बोट आहे जी आता रिटर्न जाणार आहे. तर फायनली मित्रांनो आम्ही मालवण किल्ल्याजवळ आम्ही पोहोचलेलो आहे, ज्याला राजकोट किल्लासुद्धा असं म्हटलं जातं. आणि आता आम्ही हा जो समोर तुला दिसतोय तुम्हाला दिसतोय हा प्रवेशद्वार आहे मेन, जिथे भगवा झेंडा लहरतोय. तर तिथून आम्हाला आतमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. खूप असं सुंदर यांची बांधणी आहे मित्रांनो. पूर्वीच्या काळाची बांधणी अजूनही तशीच मजबूत आहे. पूर्वीचे खूप शेकडो वर्षापूर्वीचे, सोळाशे वर्षापूर्वीचे हे किल्ले अजूनही मजबूत आहे, तसेच आहे. तर मित्रांनो हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे, जो असा अर्धवर्तुळाकार दिशेने जातो आणि इथून किल्ल्याचा दरवाजा आहे.
तुम्ही पाहू शकता, मी इयत्ता आठवी का नववीमध्ये असताना मी मित्रांनो आलेलो या किल्ल्यावर, तेव्हा जे गाईड होता त्याने सांगितलं होतं की हा जो अर्धवर्तुळाकार जो ठेवलेला आहे गेट, तो यासाठी ठेवलेला आहे की कोणी जर शत्रूने जर जर वार केला, जर कुठला आक्रमण केलं तर त्याची जी गती आहे ती कमी व्हावी, त्याच्यामुळे हा अर्धवर्तुळाकार ठेवलेला आहे किल्ला, म्हणजे किल्ल्याचा प्रवेशद्वार. मी त्यावेळी म्हणजे एक आठवी नववीला असताना मी ऐकलं होतं, ते आज माझ्या लक्षात आलं, म्हणून मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं. मित्रांनो पाहू शकता इथे फोटोज आहेत जे किल्ल्याचे. आणि हा सहर्ष स्वागत ग्रामपंचायत वायरी भूतनाथ किल्ले सिंधुदुर्ग. मित्रांनो हा मेन मुख्य प्रवेशद्वार आहे, जो त्याचा बॅक साईड आहे. इथून इथे इथून आता किल्ल्याची सुरुवात होणार आहे. आतमध्ये तुम्हाला जर काही खायचं असेल तर त्याचीसुद्धा सोय सुविधा इथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथे वर आलेलो आहे किल्ल्यावरती, किल्ल्याचे जे तट आहेत त्याच्यावर आलेलो आहे. इथून तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं पूर्ण असा समुद्र इथून दिसतोय आणि हा असा विशाल असा हा किल्ला. जर मित्रांनो तुम्ही इथे आलात तर थोडंसं सांभाळून, कारण की पायऱ्या खूप खोलगट आहेत आणि खूप सांभाळून उतरा, जर पाय बीर घसरला तर तुम्ही पडू शकता. ये मतीन चल चल मतीन, बघ ये ये आतमध्ये. मित्रांनो सोळाशे वर्षापूर्वीची ही का ही दगडाची रचना आहे, तुम्ही पाहू शकता, अजूनही मजबूत आहे. तर मित्रांनो आता आम्ही पूर्ण किल्ल्याचे जे पूर्ण किल्ला फिरतोय, आम्ही किल्ल्याच्या तटवरती आहे, तुम्ही पाहू शकता, आणि मागे समुद्र आहे आमच्या. मित्रांनो शाळेची आठवण आली, जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा मालवण किल्ल्यावरती आलेलो, त्याच्या खूप वर्षानंतर आज आलो आहे मित्रांनो. तर इतिहासामधील छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा आठवण एक ताजी झाली आणि शाळेची आठवणसुद्धा ताजी झाली. पाहू शकता तुम्ही.
ह्या साईड नाही आहे.
तर मित्रांनो, या किल्ल्याच्या एका बाजूला असा हा समुद्र, अरबी समुद्र वसलेला आहे, जो लांब लांबपर्यंत आपल्याला पाहू शकता तुम्ही. पूर्वीच्या काळात या किल्ल्याच्या सुरक्षेसाठी इथे मावळे तैनात असायचे. तर मित्रांनो, हा समुद्र आणि हा किल्ला पाहून मला आमच्या शाळेतील एक गाणं आठवलं की जे आम्ही शाळेत बोलायचो की मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. तर खरंच विचार पडतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण चारी बाजूनी समुद्र आहे आणि हा असा मध्ये किल्ला आहे. याची रचनासुद्धा मित्रांनो विचारही करू शकत नाही अशी रचना आहे, कारण कोणतंही सिमेंटही नाही आणि वाळूही नाही, तरी पण आजही सोळाशे वर्ष सोळाशे वर्षानंतरही आजही किल्ले मजबूत आणि त जसा आहे तसा आहे. तर मित्रांनो, किल्ला खूप मोठा आहे आणि या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये संपूर्ण किल्ला नाही दाखवू शकत. तर मला जेवढं शक्य होईल मित्रांनो तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, तुमचा तुमच्या सप सपोर्टची मला गरज आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, पूर्ण बघा आणि जर तुम्ही नवीन आहात तर सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मागे असं समुद्र समुद्र आहे आणि खूप असे पर्यटकसुद्धा इथे येतात. जर मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती हवी असेल या किल्ल्याविषयी तर तुम्ही असा गाईडसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जो तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. तुम्हाला इथे गाईडसुद्धा भेटेल, त्यांची फी असते, ती त्यांना पे केल्यानंतर ते तुम्हाला संपूर्ण किल्ल्याची माहिती, म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती असते, पूर्ण इतिहास त्यांना माहिती आहे, तर ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगतील. तर मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओला इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल खरोखर तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लाईक करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.